नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे. तर आज आपल्याला प्लॅन आहे पोपटीचा. तर आपण सर्व सा सामान वगैरे आणलं. तर आता आलो आपण भांबरोडाचा पाळा जमा करणारी. तर अशीच आहे आपल्यासोबत. आणि बघूया, इथे भरपूर आहे पण बारका आहे भरपूर, आपल्याला मोठा पातळा पाला पाहिजे. तर हे बघा इथे आहेत भरपूर. तर तिकडे बघूया अजून, हे बघा इथे सुद्धा आहे. तर आपल्याला जी मेन वस्तू पहिलं लागणार आहे ते भांबरोटाचा पाला लागणार आहे, तो चालू जमा करण्यासाठी. बघ इथे आहे, हा बघा इथे आहे, हा मी घेतो इकडून. मस्त की मोठा पाला, ह्याचीच गरज लागते आपल्याला. आणि ह्याच्यापासूनच पोपटीला श्वाससुद्धा येतो. तर हे काढून घ्या आपण इथून. बघा पहिला भेटलेला आहे. आणि अशी तिकडे बघा अजून आहे का अशी मोठा. हा बघा अशा प्रकारे पाला असतो बांबरोटाचा. आणि तिथे अशी सुद्धा आता काढतोय बघा. शेवटी आपल्याकडे भरपूर आहे, पण आता अजून जास्त वाढायला नाही दिलं, कारण की साफसफाई चालू आहे इकडे याची वाडीची, त्यामुळे कमी झालं पाला. अशा प्रकारे पाला आपल्याला भरपूर आहे इथे. तर ते असे सुद्धा जमा करतोय आम्ही. असंच आपल्याला मस्त पाला पाहिजे, मोठा मोठा पाला पाहिजे बघा. अशा प्रकारे अशा प्रकारे आपण तोडून घ्या पाला. बघ किती आला, घे जमा करतो, जमा करतो. बघू शकता एवढा आपण पाला जमा केला आहे बाबरोटाचा. अजून आपल्या वाडीसुद्धा आहे तिथे, तर वाडीतून सुद्धा आपण काढूया. आणि वाडीसुद्धा आपल्या, तो वाडीतला सुद्धा आपण जमा करून घेऊया. आणि तुम्हाला दाखवतो आपण काय काय पोपटीमध्ये टाकणार आहोत ते. तर चला आता मित्रांनो, आपल्याला पूर्णपैकी आता पोपटीची तयारी झालं, म्हणजे ठेवलेलं आपण सर्व सामान सर्व तुम्हाला दाखवतो. तर इथे आपण चिकन घेतलेलं आहे, अंडी आहे, आणि हे आपल्या डोंगरातला कांद आहे जे पोपटीमध्ये भरपूर लागतं. आणि तुरी आणल्यात आपण, हे बघा मस्त की मोठे मोठे साईजचे तुरी आहेत. आणि इथे पावट्या आणल्यात, वालाच्या शेंगा, हे बघा मस्त मोठे आणल्यात. इथे बाबरोटाचा पाला घेतला आहे आणि केळीची पानं. आणि आज आपण याच्यामध्ये बनवणार आहोत. एक तरीकाचा हंडा आहे स्टीलचा, त्या स्टीलच्या हंड्यामध्ये आज बनवणार आहे पोपटी. तर इथे आशिष आहे, यश आहे, सगळे वाट बघतात आहे पोपटी कधी बनते ती. तर आपण आता चालू करेन, कशा प्रकारे बनवायचे तुम्हाला मी दाखवतो. तर चला, तर इथे म्हणजे आपण तुरी घेतल्या पहिल्या स्टार्टिंगला. तर धुवून वगैरे आपण मस्त घेतलेलं पहिल्या अगोदरच. आणि इथे पावट्या आहेत, बघा मस्त ताजी आणल्यात पावट्या. हे हे आमचं ठेवली, कचरा करू नका रे प्लास्टिक. हे बघा, ह्याला आमच्या इथे ना कोणच्याही बोलतात. हे कालच आम्ही काढलेलं जमिनीमधून, आमच्या इथे झाड आहे याचं. ह्याचे आम्ही पाण्याचे सावलीसुद्धा बनवतो. तर आम्ही याला कोणचाही बोलतो, तुमच्या इथे काय बोलतात नक्की मला कमेंट करा. जर हे कापलं ना असं पर्पलसारखं निघतं, हे कंदमुळं आहे, तुम्हाला दाखवतो. हे पण खूप भारी लागतं आहे बघा, अशा प्रकारे पर्पल साईज निघतं आणि खाण्यासाठी पण खूप भारी लागते. आणि पोपटीमध्ये जास्त वापर करतो. गुजरात साईडला गेलं ना तुम्ही तर उबाडे बोलतात, त्या उबाड्यामध्ये जास्त करून याचा वापर करतात. तर आता आपण याचे ना गोल गोल तुकडे करून घेऊया अशा प्रकारे, आणि हे खायला पण भारी लागतात. अशा प्रकारे असे कापं तयार केले आपण. तर आपण मस्त कापून घ्या बारीक बारीक. हां, अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे आपण बारीक बारीक तुकडे तयार केले, जेणेकरून खाण्यासाठी पण आपल्याला चांगलं पडेल. हे बघा, असे बारीक बारीक मस्त की आपण कापं तयार केलेत. आणि ते अंडीसुद्धा घेतलेत आपण. हे बघा, चार अंडी घेतलेत आम्ही, तिघं जण आहे, चार जण, तिघं जणांना चार अंडे बस झाले. तर आपण पहिला आता मसाला टाकूया. तर इथे आपण मसाला तयार केला आहे. आपल्याकडे हे नाही म्हणून आपण मिक्सरमध्ये लावलेलं आहे. याच्यामध्ये मिरची आहे, लसूण आहे, अद्रक आहे, तेवढंच तीन वस्तू आहे आपल्यामध्ये. या तीन वस्तूचा आपण वापर करणार. तर आपण ह्याच्यात पहिला एवढा मसाला टाकूया, बाकीचा आता आपण चिकनला ठेवूया. हे बघा, एवढा ह्याच्यात मसाला टाकला आपण. आणि ते हळद आहे, ह्याच्यात हळदसुद्धा टाकणार आपण थोडीफार. हे बघा, एवढी एवढी हात हळद टाकेल, हळद टाकलं आहे. मीठ टाकूया थोडं आपण, कारण की मीठसुद्धा लागला पाहिजे आपल्याला पावट्यामध्ये. तर पहिला आपण ह्याचा मसाला तयार करून घेऊया. मीठ याच्यात आपल्याला भरपूर टाकायचं आहे, कारण की आतमध्ये पर्यंत मीठ गेला पाहिजे. तर आपण एवढा मीठ घेतला आणि कालवे मस्त ते. हे बघा, अशा प्रकारे असे हळद टाकायचे थोडे, थोडी कमी लागले हळद. मित्रांनो चांगली टाका दबावून, की जेणेकरून आहे ना, हां बस बस बस. आणि थोडासा तेल टाक, आणि याच्यात तेलसुद्धा आपण टाकणार आहोत, कारण की थोडाफार स्वाद येईल म्हणून आपण तेल टाकतो त्याच्यामध्ये, जेणेकरून सुगंध वगैरे मस्त येईल.
बघू शकता आतापासून तोंडाला पाणी लागलं आपल्या. एक नंबर असा सुगंध,
टाकू
हे बघा एकच नंबर भारी असं झालेलं आपलं. तर आपण थोड्या मिनटं नाही बस झालं ते.
टाकू काय?
म्हणजे काय अशा प्रकारे आपला पोपटीचा माल रेडी झाला. आता आपल्याला चिकनचं बनवायचं आहे, तर हे साईडला ठेवूया आपण. काय झालं हां, आता चिकन घेतलं आहे. त्या चिकनमध्ये आपण पहिला टाकणार आहोत तोच पेस्ट टाकणार आपण. त्याच्यात थोडी हळद टाकूया आपण. मसाल्याचा वापर करणार नाही, कारण आपण फक्त आज आदिवासी स्टाईलमध्ये बनवणार आहे आपण. त्याच्यात टाकणार आता मीठ टाकणार आहोत. त्याच्यामध्ये थोडासा मीठ टाकूया आपण चवीनुसार, म्हणजे जास्त खारटसुद्धा केलं नाही पाहिजे, म्हणून चवीनुसार मीठ टाकूया आपण. आता टाकूया लिंबू टाकायच्यात आपण. लिंबू घेतला आहे बघा मित्रांनो, लिंबू मस्त पिळूया मस्त की ना, विसट वास नाही आला पाहिजे आपण लिंबू पिळूया. अशी थोडं तेल पण टाकायचं, थोडं तेल टाकायचं याच्यामध्ये, बस झालं. आणि मस्त की ना आपल्याला कालून घ्यायचं आहे, मसाला वगैरे मिरची वगैरे मस्त लागली पाहिजे. <laughs> पीस पाण्यामध्ये पडला,
पाण्यामध्ये पडला सांगतो.
मातीत पडला, सॉरी. जरा टाका ना आता भाई, जरा याच्यात धुई ते बाबा, सॉरी मित्रांनो.
त्याला येऊ नाही टाकला ना तू अर्धा तरी वाट लावला
गावात पाय
अरे चुकून पडला तो, मी कालवताना पडला,
खपकन बाहेर आला.
सॉरी मित्रांनो. पोपटीच्या खुशीमध्ये आमचे चिकन सुद्धा पडलं, आम्ही दिलं नाही ना जागेवर म्हणून पडतात आमचे. झालं की नाही चिकन धुवून टेस्ट जाईल त्याची. परत काढून घ्या जरा. अशा प्रकारे मस्त की आपण चिकन बनवलेलं आहे आणि मस्त की आदिवासी स्टाईलमध्ये बनवलं आहे. आपण याच्यात कोणताच मसाला वापरणार गेले, फक्त हळद टाकले आणि बाकीचं आपण मिरची, लसूण, अद्रक टाकून मस्त की लिंबू वगैरे पिळून आणि आपण तयार केलेलं आहे. आता आपण पोपटी बनवायला चालू करूया. तर सगळ्यात अगोदर आपण हे बघा अशा प्रकारे आपण भांडा घेतलेला आहे. त्या भांड्यामध्ये आपण पहिला स्टार्टिंगला आपण हे केळीचं पान आहे, हे केळीचं पान टाकणार आहोत. अशा प्रकारे पूर्णपणे दाबून घेऊया. हे बघा अशा प्रकारे दाबून घ्यायचं, जेणेकरून ना लागलं ना पाहिजे, पोपटी आपली पेट जळाली नाही पाहिजे, त्यासाठी आपण असं करे दाबून मस्त की हे केलेलं आहे. बघा बघू शकता अशा प्रकारे आपण केलेला आहे. आणि आता आपण टाकणार आहे भामरोटाचा पाला पहिला. हा बघा अशा प्रकारे टाकलेला आहे, भामरोटाचा पाला टाकला आहे. तर आता आपण टाकणार याच्यात हा जो आपण पोपटीचा मटेरियल तयार केला तो टाकणार आहे, तुरी वगैरे. तर मस्त की टाकूया. अशा प्रकारे टाकलं. ह्याच्यात अंडीसुद्धा टाकणार आपण. हा बघा चार अंडी आहेत, बघू शकता. हे चार अंडी आपण टाकूया याच्यात, इथे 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 टाकूया चार अंडी. आणि परत या अंडीच्याच बाजूला आपण चिकनसुद्धा टाकणार आहोत. हे बघा अशा प्रकारे चांगल्यापैकी टाकूया. परत ह्याच्यावरती येईल आपलं मटेरियल, मस्त की दाबून गच्च भरायचं आपल्याला.
चिकनसाठी मित्रांनो जागाच नाही.
आणि परत त्याच्यामध्ये भामरोटाचा पाला टाकायचा आजूबाजूला, पूर्ण घट्ट आपल्याला पाहिजे, थोडी पण गॅप थोडा पण गेला ना पाहिजे. चिकन टाकायचं. परत त्याच्यात आपण जो उरलेला आहे तो आपण टाकायचा. अशा प्रकारे मस्त की आपली पोपटीनं भरायची. हे बघा अशा प्रकारे ह्याच्यावरती टाकणार आपण परत एकदा भामरोटाचा पाला टाकणार. हे बघा मस्त की आपण गच्च भरलेलं आहे, पूर्ण फीट भरलेलं आहे. आणि आता भामरोटाचा पाला टाकूया आपण. अशा प्रकारे पूर्ण दाबून भरायची, जेणेकरून थोडी पण त्याच्यामध्ये हे नाही गेलं पाहिजे. अशा प्रकारे
कचरा विचरा टाकायचा.
घट्ट भरून घेऊया. नंतर आपण हा केळीचा पान घेतला, हा केळीचा पान असा मोडून याच्याने आपल्याला इकडचं बूज आहे ना बंद करून टाकायचं. अशा प्रकारे फिट्ट करून घ्यायचं. अजून टाकायच्यात आपण आपण टाकू त्याच्यात. अशा प्रकारे आपली पोपटी रेडी झालेली आहे आता. आणि इथे आपण थोडाफार पाला वगैरे कचरा वगैरे जमा केलेला आहे आपण झाडाचा, त्याच्यामध्ये आपण पोपटी ठेवणार आहोत. तर आता पटापट ही पोपटी ठेवून घेऊया. काय केलं तर आपल्याला अशी उघडी टाकायची अशा प्रकारे, आणि याच्यावरती कचरा टाकायचा आपल्याला. कचरा टाका, थोडा पाला जमा करायचा. ती लाकडं आणली आपण, ती लाकडं सुद्धा आपण टाकतो त्यात, जेणेकरून मस्त की एक बेरावर भेटला पाहिजे त्याला.
तर मित्रांनो आपली पोपटी ना आगीवरती ठेवली आपण. आता आपल्याला कमीत कमी आहे ना अर्धा तास किंवा एक घंटा तरी आपल्याला वाट बघायला लागेल, कसं की आरामात त्याला शेक द्यावा लागेल आपल्याला. तर बघू शकता पोपटी ना तयार झालेली आहे, आपण काढून बघूया झाले की नाही, मस्त की शिजले की नाही बघूया. खतरनाक सुगंध वास येतो मित्रांनो. पहिला आपण काढूया. खूप गरम आहे रे, मस्त गरम आहे.
मस्त वास येतो रे.
मस्त आहे वास. हे याचा बांबरोडाचा चांगला वास होता असं. हा ठीक नंबर मित्रांनो, पोपटी बघा एकच नंबर आलेला आहे. हे बघा एकच नंबर मस्त झालेला आहे. हे बघा पोपटीचा रंग बघा काय झालेला आहे, मस्त की कलर आलेला आहे. तर आपण पहिला ना बांबरोड्याचा पाराना काढून घेऊया. दाखव आतमध्ये दाखव. हे बघ काय झाली बघ पोपटी, एकच नंबर आहे मित्रांनो. हे बघा भारी एक नंबर. हे बघा काय झालेलं आहे. आपण टेस्ट करून बघूया शिजले की नाही बघूया जरा. गरम भरपूर आहे, तर आता बघूया चेक करून. हा एक नंबर खतरनाक झालेलं आहे मित्रांनो. मसाला पण एक नंबर आहे. तर आपण ना आता हे काढून घ्या पूर्णपणे. बघू शकता मित्रांनो आपली पोपटी ना मस्त की रेडी झालेली आहे, ती पण मडक्यामधली स्टीलच्या. आणि आता आशिष पण तिथे टेस्ट करतोय बघा कशी आले रे आशिष, शिजले?
भारी आलं.
आता मी पण टेस्ट करून बघा. हे बघा तुरी आहे आपल्याकडे मस्त मोठे मोठे.
खतरनाक. ह्याच्यात आहे ना मित्रांनो लसूणचा फ्लेवरसुद्धा येतो आणि मिरची वगैरे पण मस्त तिखट वगैरे आहे आणि मीठ वगैरे पडला चांगला चांगला लागतो आहे आणि हळदीचा पण स्वाद चांगला येतो याच्यामध्ये. आणि बांबवड्याचा पाला अजून टाकला नाही, त्याचा सुगंध मस्त येतो आणि पोपटी भारी आलेली आहे. खरंच लाव जबाव. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशा स्टाईलमध्ये. एक कोणताही मसाला टाकू नका याच्यामध्ये, बिना मसाल्याने बनवा आणि अशी भारी लागते ना पोपटी बघा, खतरनाक झालेली आहे. अजून चिकन तुला चिकन पण टेस्ट करूया, पहिला आपण खाऊया. हा बघा माझा फेवरेट आहे हा, कोणचा आहे, एकच नंबर लागतो. तो गरम आहे भरपूर, टेस्ट करून बघूया आपण तरी पण. खतरनाक भारी झाला मित्रांनो, एकच नंबर. चिकन पण बघू शकता, चिकन पण टेस्ट करायचं आपल्याला. ते बघा आशीने किती पटापट खाल्ले, एकच नंबर झालेले आहे. आता आता बाकीचे मित्र पण यायचे अजून बाकी आहे, गेले आहेत क्रिकेट खेळायला, आता येतील. खूपच भारी झालेलं आहे. बघ मला हे जास्त आवडतं. तुमच्या त्याला काय सांगता मला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आमच्या त्याला कोणच्याही बोलतात, एक कांदाच कांदाचा प्रकार आहे आणि खायला खूप टेस्टी लागतो हा
भारी झाला.
ना, भारी आहे ना. अश्विनी वगैरे भरपूर खाल्ले तिकडे, मस्त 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 खातोय. आणि ते चिकनसुद्धा आणलं, हे बघा चिकन, तो पण टेस्ट करूया आपण.
खाणार
चिकन पण भारी शिजलेलं आहे,
खाणार काय?
असं आलं. हे बघा किती गरमागरम धूर पण येतो मित्रांनो बघा, आणि मस्त बॉईल झालेलं आहे, खतरनाक. आणि जी टेस्ट लागते ना भारी लागते पोपटीची, मध्ये बनवतो आपण बॉईल करून, भारी झाली पोपटी. जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला आता आपण पोपटीना मस्त खाऊन घेऊया. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.